जय शिवराय ताई. रुपेश, जय शिवराय. झालं का रुपेश दादा जेवण? झालं का जेवण? हो झालं नवनाथ दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? लाईक करा दोघांनी पटकन. दोन लाईक आहे उद्या. रुपेश दादा, नवनाथ दादा, दोन लाईक आली पाहिजे तिथं. दोन लाईक आली पाहिजे इथं. पटपट लाईक करा. नवनाथ दादा, रुपेश दादा, तुम्हाला सांगायची काही गरजच नाही बघा. मेन म्हणजे झिरो लाईक आहे, झिरो झिरो आहे तिथे, एक पण लाईक नाही आहे. मग झिरो आहे बघ ना. हो, लाईकच करत नाहीत. लाईक करा. शांत बस.
Huh?
हम्म. नाही अजून.
Itu mana? Ge. Aku lagi.
नमस्ते ताई, मी लाईक केला आहे. ओके धनाजी दादा, धन्यवाद. लाईक काय केलं आहेस पण मी चला तरी पण धन्यवाद मानते. ज्यांनी लाईक केले त्यांचं पण धन्यवाद आणि नाही केले त्यांचं पण आभार मानते. पण धनाजी दादा, तुम्ही काय लाईक केलेलं नाही, फक्त एकच लाईक आहे, ती पण रुपेशने केलेली लाईक आहे. बाकी लाईक केलेलं नाही आहेत अजिबात. ओके, तुमचं जेवण झालं का? हो झालं. झालं का ताई? हो जेवण झालं. फक्त एकच लाईक आहे. लाईक करणाऱ्याचे लाईक वाढतातच मनापासून. हाय ताई, नमस्कार. नमस्कार मारुती दादा, झालं का तुमचं जेवण? हाय ताई. हाय निकिता, जेवण झालं का निकिता ताई? हो का साई? अरे नाव तर साई आहे रे तुझं दादा. Oh my look very look very look and beautiful.
To.
अरे दादा नीट नीट कमेंट करा. सीमाताई जय शिवराय. जेवण केलं का तू? हो माझं झालं. नाही ग ताई. ताई चेक कर मी केलं आहे. निकिता ताई जेवण केलं का? चेक करायची गरज नाही दादा, लाईक वाढतातच. ज्यांना नाही करायचं तर नका करू. शंभर कमेंट करतात पण एक लाईक करायला काय भारी असतं मला काय कळत नाही. शंभर कमेंट करतात पण एक लाईक करायला कमी भारी पडते. फोनी दादा हाय, रुपेश दादा हाय, फनी जय शिवराय. दोन नंबर लाईक केलं ताई. नाही फोनी दादा लेट जेवण. किरण दादा नमस्कार. झालं का किरण दादा आपलं जेवण? शांत बस बाळा. ता साई नीट जरा. त्याची लायकी दाखवतोय तो कमेंट अशी करून. लाईक करा सर्वांनी पटपट. आपलीच लोक अशी करायला लागली तर मग बाहेरची लोक कशी लाईक करतील? आपलीच लोक अशी करायला लागली तर बाहेरची लोक लाईक करतील का निकिता सांग? लाईक करा सर्वांनी पटपट. ताई कमेंट नीट करा. ताईला कमेंट नीट, ताई मराठीत कमेंट कर. फणी दादा कसा आहेस तू? नमस्कार ताई. नमस्कार विक्रांत, विक्रांत पाटील नमस्कार दादा. झालं का आपलं जेवण? रुपेश दादा कसा आहेस तू? लाईक करा सगळ्यांनी पटपट. निकिताई आज तब्येत बरी नाही. सीमाताई जेवण झालं का? काय झालं तब्येतीला? ताई जेवण झालं का? हो झालं. अरे गप ना करतोय ना तो. रुपेश जेवण केलं का? सब पाणी आणजा बाबा, हात धुवून एक ग्लास माठातला. सब जाऊ.
हाय मयुरी, हाय सुनील दादा नमस्कार. झालं का आपलं जेवण? डोकं दुखत आहे हो का? गोळी घ्यायची मग. नाही रुपेश दादा. सी जिओ सीमा सिम काल पूजा होती का? ओके. काय जेवण? मेथीची भाजी. नमस्कार ताई, जेवण झालं का? हो प्रकाश दादा, आपलं जेवण झालं का? फणी दादा, काय होतंय रे? ताई तुझे बाल कसे आहे? छान आहे दादा. मग थंडी आहे का तिकडे? हो थंडी पण आहे, गरम पण होतोय. लाईक करा सगळ्यांनी पटपट. निकिता ताई नमस्कार. प्रकाश दादा नमस्कार. महेश दादा नमस्कार. पाच नंबर लाईक केला आहे, धन्यवाद प्रकाश दादा. फणी दादा जेवण झालं माझं, तुमचं झालं का जेवण? पाणी नाही घ्यायचं, तू इकडे बस चल. मयूताई जेवणला कधी बोलवताय? हो या या जेवायला सगळ्यांनी या की. तीन नंबर लाईक केला आहे, thank you Mahesh दादा. लाईक करा सर्वांनी पटपट, लाईक करा, सब करा सर्वांनी पटपट. रुपेश दादा नमस्कार. रुपेश जेवण नाही अजून. कमेंट टाका कोणीतरी, एक कमेंट पिन करू दे मला. लय भारी दादा नमस्कार. जेवण झालं का? कमेंट टाका पिन करायला. नवनाथ दादा नमस्कार. हम्म. प्रकाश भाऊ नमस्कार. लाईक करा सर्वांनी पटपट, लाईक करा, सब करा. पका हो नाही. निकिता तू आली का घरी पुण्याला? प्रकाश दादा जय शिवराय. स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. धनाजी दादा. कोणीतरी कमेंट करा, सुपर चाट करायची कमेंट टाका, पिन करू दे. कोण कमेंट टाकते त्यांनी पिन करू दे मला. एक सुपर चाट करा म्हणून अशी कमेंट टाका. थोडकेच थोडक्यात शब्दात टाका, थोडक्यात वाक्यात टाका, सुपर चॅट करा अशी कमेंट. लाईक करा, सब करा सर्वांनी पटपट लाईक करा, सब करा. निकिता ताई कमेंट करा ना. कबड्डी कबड्डी. ए बाबा तू पण झालास का ग्रीन? निघलास का बाहेर ग्रीन मधनं? तुमचं झालं का रे? संपलं का एक महिना? सब बर का का करावं लागते नक्की. निकिता ताई कर पक्की. यश नमस्कार, जेवण झाले का? यस बटनावर जाऊन सुपर करा.
यश यश भाऊ नमस्कार. फोन पे करा सर्वांनी. महेश दादू ने नवीन येणारे. अरे हा चॅनल कोणता आहे ताई, चेक कर. हाच आहे. अगो बाई, ए ए ए, हा चॅनल दुसरा आहे. थांब थांब, ए थांब, ए थांब, हा हा चॅनल दुसरा आहे, कोण सांग पण नाही. दुसरा चॅनल आहे हा.